MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. फलटण येथील गिरवी नाका परिसरात दोघे संशयित व्यक्ती बिगर नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून फिरत असताना पोलिसांनी अटकलं. मात्र पोलिसांना पाहताच त्यातील एकाने हवेत गोळीबार करीत धूम ठोकली, तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याचं वृत्त आहे. मात्र याबाबत पोलीस ठाण्यात नोंद झालेली नव्हती. प्रत्यक्षदर्शींनी याबाबत माहिती दिली आहे. फलटण शहर आणि ग्रामीण भागातील अनेक गावात चोरट्यांनी अक्षरशः धुडगूस घातला असून चोरटे पोलिसांच्या हातावर तुरी देत पळून जाण्यात यशस्वी होत आहेत. गोरगरीब जनतेला लुटण्याचा धंदा चोरट्यांनी सुरू केला असून पोलिसांचा वचक राहिला नसतानाच आजच्या गिरवीनाका परिसरातील घटनेने कहरच केला. चक्क हवेत गोळीबार करून शहरात धुडगूस घातला आणि एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला. या गोळीबाराने फलटण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अद्याप हे चोरटे कोण आहेत आणि कोणाला ताब्यात घेतले याबाबत पोलिसांनी माहिती दिली नाही. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.